काय घटना झाली होती मी एकवीस तारखेला एकशे बाराला कॉल केलं होतं हॉटेल वैष्णवराजवर रावेत धंदे चालू होते त्याविषयी तर त्यांना काहीतरी तिथल्या पोलिसांनी माझं नंबर नाव सांगितलं तर त्यांनी मला फोन करून धमकवलं की बाबा तुला आम्ही सोडणार नाही नंतर त्यांनी परत काय मला कॉल वगैरे काही केलं नाही ही घटना केळगाववरून मी अर्चना स्वीट्सवरून स्वीट्स घेतलं स्वीट्स आणि तिकडून येत असताना तिकडं मध्ये पंपिंग स्टेशनजवळ त्यांनी मला अडवलं तिन्ही सम होते प्रशांत पवार आसद गप्पर शेख आणि कुमार कचरे यांनी मला अडवले मला आडून शिवीगाळ केली आणि म्हणले आमचे दोन नंबर धंद्याला फोन लावतो एकशे बाराला आमचे धंदे बंद करतो आमच्या बॉसला त्रास देतो तेमध्ये त्यांनी किरण काळे आणि संजय झिंजे यांचे नाव घेतले ते म्हणले आमच्या बॉसला त्रास देतो याला संपवून टाका याचा काटा काढून टाका याला सोडूच नका याला जीएस मारून टाका असे त्यांचे नाव घेऊन मला मारत होते माझ्यावर वार केले जी साहेबांना एवढीच मागणी आहे की मी त्यांचं फक्त पोलीस प्रोटेक्शन झिंझिंचं रद्द करण्यासाठी मी अर्ज दिला होता आणि त्यांनी मला देखील धमकवलं देखील होतं याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी माझी एस पी साहेबांना विनंती आहे